कवितेचं शीर्षक आहे माझ्या मना. इथे सारेच पाहती नफा नुकसान, इथे सारेच पाहती नफा नुकसान, हे मना तूही जरा हिशोबी हो. इथे सारेच राहतात बेफिकिरीने, इथे सारेच राहतात बेफिकिरीने, हे मना तूही जरा बेशिस्त हो. इथे सारी नाती बंधने आहेत खोटी, इथे सारी नाती बंधने आहेत खोटी, हे मना तूही जरा मोकळा हो. इथे सारे उत्सुक करण्या कुरघोडी, इथे सारे उत्सुक करण्या कुरघोडी, हे मना तूही जरा सावध हो. इथे सारे आयुष्य उभे लढण्यासाठी, इथे सारे आयुष्य उभे लढण्यासाठी, हे मना तूही जरा सशस्त्र हो. इथे सारे सज्ज तुझं पारखण्यासाठी, इथे सारे सज्ज तुझं पारखण्यासाठी, हे मना तूही जरा निडर हो. हे मना हिशोबी बेशिस्त मोकळा होऊन आयुष्यातील सुखद क्षणांचा आस्वाद घे. अन तू सावध सशस्त्र अन तू सावध सशस्त्र निडर होऊन आयुष्यातील कठीण प्रसंगांना तोंड दे. आयुष्य कडूगोड प्रसंगांचा लेखाजोखा, आयुष्य कडूगोड प्रसंगांचा लेखाजोखा, हो निर्मळ साक्षीदार त्या प्रत्येक क्षणाचा, हो निर्मळ साक्षीदार त्या प्रत्येक क्षणाचा. जग आयुष्य भरभरून प्रत्येक क्षणी, नको करूस विचार जगाचा हरघडी, नको करूस विचार जगाचा हरघडी. डोकावून बघ जरा मनाच्या खोल आत, डोकावून बघ जरा मनाच्या खोल आत, सापडेल तुला उत्तर तुझेच तुझ्यात, सापडेल तुला उत्तर तुझेच तुझ्यात. धन्यवाद.